हॅलो, नमस्कार. मागच्या लेक्चरमध्ये आपण ग्रंथीबद्दल जी पहिली आणि महत्त्वाची ग्रंथी होती पिट्युटरी ग्लँड, त्याच्याबद्दलचा अभ्यास केला. त्याचे दोन प्रकार पडतात, anterior pituitary gland, posterior pituitary gland. दोघांचाही आपण अभ्यास केला. एंटेरियर पिट्युटरी ग्लँडमध्ये कोणकोणते हार्मोन्स सिक्रेट होतात, त्याच्यामध्ये ग्रोथ हार्मोन बघितला, थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन बघितला, ॲड्रेनोकॉर्टिकोट्रॉपिक हार्मोन बघितला, मेलॅनोट्रॉपिक हार्मोन बघितला, त्याच्यानंतर गोनॅडोट्रॉपिक हार्मोन बघितला, त्यात फॉलिक्युलर स्टिम्युलेटिंग हार्मोन बघितलं, त्याच्यानंतर ल्युटिनायझिंग हार्मोन बघितलं आणि प्रोलॅक्टिन हार्मोन बघितलं. त्याच्यानंतर आपण पोस्टेरियर पिट्युटरी ग्लँडचा अभ्यास केला, त्यातले तीन हार्मोन्स बघितले आपण. त्याच्यामध्ये आपण एक ADH बघितलं, अँटीड्युरेटिक हार्मोन, त्याच्यानंतर ऑक्सिटोसिन बघितलं आणि कोहेरिन बघितलं. इथपर्यंतचा अभ्यास आपण केला. आता ह्या लेक्चरमध्ये आपल्याला कंठग्रंथी हा नावाचा जो पुढची जी Glands आहेत, कंठग्रंथी जिला थायरॉइड ग्लँड असं म्हटलं जातं, थायरॉइड ग्लँड, तर या थायरॉइड ग्लँडचा अभ्यास आपल्याला ह्या लेक्चरमध्ये करायचा. सर्वात मोठी अंतःस्रावी ग्रंथी कोणती असं तुला प्रश्न विचारतील. सर्वात मोठी अंतःस्रावी ग्रंथी कोणती, तर ही जी कंठग्रंथी आहेत ही सर्वात मोठी अंतःस्रावी ग्रंथी म्हणून आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे जितके आपण इंटेरियर Glands आहेत या Glands मधली सगळ्यात मोठी जर कोणती ग्रंथी असेल तर ती ही कंठग्रंथी आहे. ही एकमेव अंतःस्रावी ग्रंथी आहेत जी हार्मोन्स साठवते. म्हणजे आपण आता याच्या आधीची जी पाहिली ती हार्मोन्स साठवत नाही, पुढचे जे पाहणार आहेत ते आपण हार्मोन्स साठवत नाही. तर ही एकमेव अंतःस्रावी ग्रंथी आहेत जी हार्मोन्स साठवते आणि सर्वात मोठी अंतःस्रावी ग्रंथी देखील थायरॉइड Glands आहेत. याच्यापासनं थायरोक्झिन नावाचा जो हार्मोन्स आहेत याचं सिक्रेशन या Glands पासनं केलं जातं. थायरोक्झिनचं सिक्रेशन T4 याला असं म्हटलं जातं. टेट्रा आयोडोथायरोनाइन या नावाने देखील हा हार्मोन ओळखला जातो. एवढंच लक्षात ठेव की हे थायरोक्झिनचं सिक्रेशन करतं. आता थायरोक्झिनमुळे काय होतं, आपल्या बॉडीमधला जो BMR आहे, ज्याला बेसल मेटाबॉलिक रेट म्हटलं जातो, त्याच्यावरती कंट्रोल येतो. म्हणजे आपलं जे बॉडीमधले जे पचन आहे, हे पचन करण्याचं काम हा थायरोक्झिन नावाचा हार्मोन करतोच. या पचनालाच व्यवस्थित पचन होणं यालाच बेसल मेटाबॉलिक रेट असं म्हटलं जातं. आपल्या शरीरामधलं अन्नाचं ऑक्सिडेशन हे वाढवतं आणि ज्याच्यामुळं आपल्या शरीराला जास्तीत जास्त ऊर्जा मिळते. तर ऊर्जा कोणामुळे मिळते? थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोनमुळे. प्रथिन निर्माण करण्याचं, नियंत्रित करण्याचं, प्रथिनांचं संश्लेषण करण्याचं काम थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन करते. मानसिक वाढ, श्वसनाचा दर, हृदयाचे ठोके याच्यावरती नियंत्रण सुद्धा थायरॉइड स्टिम्युलेटिंग ग्लँडमुळे येतं. ग्लुकोजची निर्मिती करतं, म्हणजे जे ग्लायकोजन आहे ह्या ग्लायकोजनचं ग्लुकोजमध्ये रूपांतर करण्याचं काम कोण करतं? ग्लायकोजनचं, हे बघ, ग्लायकोजनचं ग्लुकोजमध्ये रूपांतर करण्याचं काम हे थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन करते. हा शेवटचा जो मुद्दा आहे हा तुझ्यासाठी फार फार महत्वाचा आहे. ग्लायकोजनचं ग्लुकोजमध्ये रूपांतर करण्याचं काम थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन करते आणि ह्या ग्लुकोजला परत एकदा ग्लायकोजनमध्ये कन्व्हर्ट करण्याचं काम हे आपलं लिव्हर करत असतं. या दोघांमधला फरक लक्षात घे. ग्लायकोजनला ग्लायकोजनचं ग्लुकोजमध्ये कन्व्हर्जन करायचं थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन करेल आणि हे ग्लुकोजला परत ग्लायकोजनमध्ये रूपांतर करण्याचं काम लिव्हर करतं. सर आता नेमकं सांगा लक्षात काय ठेव, पाठ काय करू, हे दोन मुद्दे पाठ करून ठेव. आणि या थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोनमुळं शरीराची वाढ होते. मग वाढ कशाची? सगळीच वाढ होते. पचन होतं, प्रथिन होतं, मानसिक वाढ, श्वसनाचा दर, सगळ्याच गोष्टींनी एस एस म्हणत जा. आणि हा पहिले दोन मुद्दे पाठ करून घे. आणि हा जो शेवटचा मुद्दा आहे का ग्लायकोजनचं ग्लुकोजमध्ये रूपांतर होतं, हे तीन मुद्दे थायरॉइड स्टिम्युलेटिंग Gland बद्दलचे तू छानपणे पाठ करून ठेव. हा, आता इथून पुढचे मुद्दे तुला परत एकदा लक्षात ठेवायचे की जर हा लहान बाळांमध्ये जर याचं प्रमाण कमी झालं तर क्रेटिनिझम नावाचा रोग होतो. मोठ्या माणसांमध्ये याचं जर प्रमाण कमी झालं तर मिक्झोडिमा नावाचा रोग होतो. आता क्रेटिनिझम म्हणजे काय का लहान बाळांमध्ये जर हा थायरॉइड जे थायरॉइड Glands आहेत किंवा याच्यापासून जे थायरोक्झिनचं सिक्रेशन आहे, थायरॉइड स्टिम्युलेटिंग म्हणतोय बरं का मी, केव्हाच हे चुकीचं बोलत होतो, थायरॉइड स्टिम्युलेटिंग हे फक्त थायरॉइड ग्लँडचं बघतोय आपण. हा, तर हे जर कमी झालं तर लहान बाळांमध्ये क्रेटिनिझम नावाचा डिसीज होतो, ज्याच्यामुळं शारीरिक आणि मानसिक वाढ लहान बाळांची कमी होऊन जाते, खुंटते ते. मोठ्या माणसांमध्ये मिक्झोडिमा नावाचा रोग होतो, ज्याला गर्ल्स रोग नावाने देखील तो ओळखला जातो. माणसांच्या चेहऱ्यावरती आणि इतर ठिकाणी चरबी साचते ह्या मिक्झोडिमा म्हणजेच गर्ल्स रोगमुळं. आणि जर याचं प्रमाण शरीरामध्ये जर जास्त झालं तर याच्यापासनं थायरोटॉक्झिकोसिस नावाचा रोग होतो. थायरोटॉक्झिकोसिस नावाचा रोग होतो, ज्याला ग्रेव्हज डिसीज असं देखील म्हटलं जातं. याच्या मागे डोळा जे असतं त्या डोळ्याच्या मागे चरबी साचते, डोळा असं थोडासा बाहेर आल्यासारखं दिसतो आणि याला एक्झोपॅथल्मस असं देखील म्हटलं जातं. तर हे जे डिसीज आहे यावरती प्रश्न नाही आलेला, पण जर कधी प्रश्न आला तर ह्या गोष्टी तू छानपणे पाठ करून ठेव. क्रेटिनिझम, मिक्झोडिमा, थायरोटॉक्झिकोसिस हे जे डिसीज हे कधी कधी होतात, हे डिसीज पाठ कर, ही एक लाईन पाठ कर आणि पहिल्या दोन लाईनी कंठग्रंथींबद्दलच्या तुला पाठ असायला पाहिजे. पुढची ग्लँड पाहिजे आपल्याला गलगंड, सॉरी Glands नाही, गलगंड, याला थायरॉइड नावाचा डिसीज. हा थायरॉइडलाच जो डिसीज आहे ज्याच्यामध्ये आपली मानेचा आकार फुगतो बघा, अशी मान असते तर ती थोडीशी अशी फुगते, याला गलगंड किंवा आपण थायरॉइड असं म्हणतो. या थायरॉइड बद्दलची आपल्याला थोडीशी माहिती घ्यायची आहे. हा थायरॉइड नेमकं कशामुळे होतो, तर आपल्या बॉडीमध्ये जर आयोडीनची जर कमतरता झाली तर आपला जो मानेची जी ग्रंथी आहे ती सुजते आणि याला आपण थायरॉइड असं नाव देतो. मोस्टली डोंगराच्या पायथ्याशी जे राहणारे लोक आहेत त्या लोकांमध्ये हा थायरॉइड नावाचा डिसीज मोस्टली पाहायला मिळतो. याच्यावरती बेस्ट सोल्युशन काय, ज्या मिठामध्ये आयोडीनचं प्रमाण जास्त असतं ते मीठ वापरायचं आणि डॉक्टर मोस्टली ताटाचं मीठ वापरण्याचा सल्ला देतात. थायरोक्झिनच्या कमतरतेशी याचा थेट संबंध नाही. ज्या आपण वरती थायरोक्झिन बघितलं ना, या हार्मोनचा आणि थायरॉइडचा डायरेक्ट थेट संबंध नाही आहे. एवढं तुला गलगंडबद्दल म्हणजे थायरॉइड बद्दल माहिती असायला पाहिजे. थोडंसं आणखी एक दोन पॉईंट आहे थायरॉइड बद्दलचे, ते आपण येणाऱ्या पुढच्या पॉईंट्समध्ये बघणार आहे. आता आपल्याला पुढची Glands पाहिजे, तिचं नाव आहे पॅराथायरॉइड Glands, पॅराथायरॉइड ग्रंथी. पुढची ग्रंथी आपल्याला पाहिजे, तिचं नाव आहे पॅराथायरॉइड ग्रंथी. ठीक आहे, बघा कंठग्रंथी ज्या आहेत याच्या मागच्या बाजूला प्रत्येकी 2 अशा टोटल 4 ग्रंथी आहेत. आणि यावरती प्रश्न आलाय की पॅराथायरॉइड ग्रंथी खालीलपैकी किती असतात? तर किती असतात ते पॅराथायरॉइड ग्रंथी? आकडा पाठ करून घ्यायचा 4. ज्या कंठ ग्रंथी असतात ना त्याच्या प्रत्येक भागामध्ये 2 2 असे 2 भाग असतात, इथे एक, इथे एक, इथे एक, इथे एक, अशा टोटल 4 ग्रंथी ह्या पॅराथायरॉइड ग्लँडच्या आपल्याला पाहायला मिळतात. पार्थ हार्मोन किंवा त्याला कॉलिप हार्मोन असं म्हटलं जातं. या पार्थ हार्मोनला आणि कॉलिप हार्मोनचं सिक्रेशन करण्याचं काम या पॅराथायरॉइड ग्रंथी करतात. आणि या पार्थ हार्मोनमुळे किंवा कॉलिप हार्मोनमुळे आपलं जे अन्न आहे त्या अन्नामधलं जे कॅल्शियमचं प्रमाण आहे त्या कॅल्शियमच्या प्रमाणाचं किंवा हे जे अन्नामधलं जे कॅल्शियम आहे त्याचं रूपांतर हाडांमध्ये आणि दातांमध्ये केलं जातं. तर पॅराथायरॉइड ग्लँडचं महत्त्वाचं कार्य तुला कळलं का? अन्नातलं जे कॅल्शियम आहे ते हाडांमध्ये आणि दातांमध्ये नेण्याचं काम हे पॅराथायरॉइड ग्रंथी करत असते. आणि हे करण्यासाठी त्याला पार्थ हार्मोन किंवा कॉलिप हार्मोनचं सिक्रेशन ही पॅराथायरॉइड Glands करत असते. किती असतात हे Glands, किती असतात टोटल आपल्या शरीरात? टोटल 4 Glands असतात. हायपर कॅल्शियमिक फॅक्टर पण याला म्हटलं जातं. याच्यामुळे काय होतं, ब्लड मधलं जे कॅल्शियमचं प्रमाण आहे ते वाढवलं जातं, बरोबर. आता हे जर कमी झालं तर शरीरात काय होतं आणि जास्त झालं तर शरीरात काय होतं? कमी झालं ना हे पॅराथायरॉइड ग्लँड तर अंतर्गत रक्तस्राव, शरीरामध्ये रक्तस्राव होतो किंवा स्नायूंना झटके येतात, ज्याला आपण पॅरालिसिस म्हणतो, किंवा टिटॅनस नावाचा जो डिसीज आहे हा टिटॅनस नावाचा डिसीज सुद्धा ह्या पॅराथायरॉइड ग्लँड जर कमी झाल्या तर हे टिन डिसीज मानवामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. जर हे जास्त झालं तर त्याला हायपर कॅल्सिमिया असं म्हटलं जातं. आता हे जर याचं प्रमाण म्हणजे ही जी Glands आहेत पॅराथायरॉइड ग्लँड, हे जर शरीरामध्ये याचं प्रमाण जर जास्त झालं, याचं प्रमाण जर शरीरात जास्त झालं तर काय होतं, तर हायपर कॅल्सिमिया त्याला म्हटलं जातं त्या डिसीजला. आणि रिव्हर्स गोष्ट होते, म्हणजे आधी काय होत होतं, हे जे ब्लड मधलं शरीरात जे कॅल्शियम आहे हे आपल्या हाडांमध्ये आणि आपल्या दातांमध्ये पोहोचवण्याचं काम ही Glands करते. पण जर याचं प्रमाण जास्त झालं तर हे रिव्हर्स काम करतं, हाडांमधलं आणि दातांमधलं जे कॅल्शियम आहे ते परत रक्तामध्ये घेऊन येतं आणि मग हे हाडं, हे दात हे ठिसूळ व्हायला लागतात. आणि हे जर ठिसूळ झाले तर त्या रोगाला ऑस्टिओपोरोसिस असं म्हटलं जातं. म्हणजे हा जो हार्मोन्स आहे हा जास्त झाला तर रिव्हर्स काम करतो, हाडं ठिसूळ करतो आणि त्याला ऑस्टिओपोरोसिस म्हटलं जातं. हे जास्त होण्याला हायपर कॅल्सिमिया असं म्हणतात. हायपर कॅल्सिमिया म्हणजेच रिव्हर्स गोष्ट होते, हाडं ठिसूळ होतात, ऑस्टिओपोरोसिस नावाचा डिसीज होतो. कमी झालं तर अंतर्गत रक्तस्राव होतो, स्नायूंना झटके येतात आणि टिटॅनस नावाचा रोग याच्यामुळे होतो. मोस्टली काय काम करते हे, शरीरातलं जे कॅल्शियम आहे ते हाडांपर्यंत दातांपर्यंत पोहोचवण्याचं काम या ग्रंथी करतात. कॅल्शियम जर शरीरामध्ये जास्त झालं म्हणजे ऍक्च्युली कॅल्शियम शरीरामध्ये हृदयाचं आकुंचन आणि प्रसरण करण्याचं काम करतात, पण जर हे कॅल्शियम शरीरात जास्त झालं तर हृदय बंद पडण्याची सुद्धा शक्यता असते. इथपर्यंतच्या ज्या गोष्टी आहेत त्या तुला पॅराथायरॉइड Glands बद्दलच्या माहिती असायला पाहिजे. पुढचं जे Glands आपल्याला पाहिजे त्या पुढच्या ग्लँड्सला म्हटलं जातं ॲड्रेनल Glands. याला सुप्रा रेनल ग्लँड या नावाने देखील ओळखलं जातं. तर पहिला प्रश्न आहे कुठं असते ही, तर किडनीच्या वरती असते. हा आयोगाने प्रश्न विचारलाय. आपल्या किडनीच्या वरती ॲड्रेनल ग्लँड आपल्याला पाहायला मिळते. याचे महत्वाचे दोन कामं लक्षात घेशील तू.
दोन कामं काय? आपल्या शरीरामध्ये सोडियमचं नियंत्रण करतं आणि याच्यापासनं ॲड्रेनलिन नावाचं जे हार्मोन्स आहे त्या हार्मोनचं सिक्रेशन होतं. आता हे ॲड्रेनलिन काय करतं? आपल्या शरीरामध्ये क्षाराचं प्रमाण नियंत्रित करतं. त्याचबरोबर याला इमर्जन्सी हार्मोन असं म्हटलं जातं. म्हणजे ज्यावेळेस माणूस रागात असतो, तणावात असतो, भीतीत असतो, त्यावेळेस या हार्मोनचं सिक्रेशन होतं, म्हणून याला इमर्जन्सी हार्मोन असं म्हटलं जातं. म्हणजे ज्यावेळेस आपल्या भावनिकतेशी हा हार्मोन रिलेटेड, म्हणजे ज्यावेळेस आपण रागात आहे, चिडलेलो, भांडणाच्या मूडमध्ये, आपल्या शरीरामध्ये ह्या सगळ्या गोष्टी कंट्रोल करण्याचं काम हे ॲड्रेनलिन नावाचं हार्मोन करत असतं. आणि हा जो हार्मोन्स आहेत हा ॲड्रेनल Glands पासून सिक्रेट होतो. त्याचे दोन कामं लक्षात घे. पहिलं, किडनीच्या वरती असतो, सोडियमला कंट्रोल करतो, त्याचबरोबर ॲड्रेनलिनचं सिक्रेशन करतो, जे आपल्या बॉडीमध्ये जे मूड्स आहेत त्या मूड्सला कंट्रोल करण्याचं काम हे ॲड्रेनल Glands करत असते. तर एक आणि हे दोन मुद्दे तुला छानपणे मला वाटतं समजले असतील. ठीक आहे. आपल्या बॉडीमध्ये हे जे ॲड्रेनल Glands आहेत याचे दोन प्रकार पडतात, एक म्हणजे कॉर्टेक्स आणि दुसरं म्हणजे मेडुला. कॉर्टेक्स आणि मेडुला. सुरुवातीला आपल्याला आता कॉर्टेक्स बद्दलची माहिती घ्यायची. ह्या लेक्चरमध्ये आताच्या पुढच्या 10 मिनिटांमध्ये आपण कॉर्टेक्स बद्दलचा अभ्यास करणार. कॉर्टेक्सचा अभ्यास करून झाल्यानंतर आपण मेडुलावरती शिफ्ट होणार. आता कॉर्टेक्समध्ये याचे तीन प्रकार पडतात, पाठ करायचे. ग्लुकोकॉर्टिकॉइड्स, कॉर्टेक्सचा पहिला प्रकार येतो ग्लुकोकॉर्टिकॉइड्स, दुसरा प्रकार येतो मिनरलोकॉर्टिकॉइड्स आणि जो तिसरा प्रकार आहे तो येतो सेक्स कॉर्टिकॉइड्स. तीन प्रकार पडतात कॉर्टेक्सचे, ग्लुकोकॉर्टिकॉइड, मिनरलोकॉर्टिकॉइड्स आणि सेक्स कॉर्टिकॉइड्स. आणि जो मेडुला असणार आहे, याच्यानंतर ज्या मेडुलाचा अभ्यास करणार आहे त्या मेडुलामध्ये प्रकार नाही आहेत, पण ते काय येणार आहे ते आपण पुढे बघू. आता आधी आपल्याला काय बघायचं, कॉर्टेक्स. कॉर्टेक्सचे तीन प्रकार. आता आपण आधी काय बघतोय, ॲड्रेनल ग्लँड कुठं असते, किडनीच्या वरती. याचे दोन प्रकार पडतात, कॉर्टेक्स आणि मेडुला. कॉर्टेक्सचे तीन प्रकार, ग्लुकोकॉर्टिकॉइड, मिनरलोकॉर्टिकॉइड आणि सेक्स कॉर्टिकॉइड्स. ठीक आहे. आता आपल्याला त्यातला पहिला पाहायचा आहे तो म्हणजे ग्लुकोकॉर्टिकॉइड्स. ग्लुकोकॉर्टिकॉइड्स बघा आता काय करतो रे, हे ग्लायकोजनचं ग्लुकोजमध्ये रूपांतर करण्याचं काम ग्लुकोकॉर्टिकॉइड्स करतो. आणि हा जर शरीरामध्ये याच्यामुळे शरीरामध्ये कोणता डिसीज होतो तर कशिंगस नावाचा सिंड्रोम होतो. ग्लुकोकॉर्टिकॉइड्समुळे शरीरामध्ये कोणता डिसीज होतो तो कशिंगस नावाचा सिंड्रोम होतो. याच्यामुळे काय होतं, ब्लड मधलं कॅल्शियमचं प्रमाण वाढतं आणि लघवीमध्ये युरियाचं प्रमाण वाढतं. तर कशिंगस सिंड्रोम मध्ये काय होतं, रक्तामधलं ग्लुकोज वाढतं आणि लघवीमधला जो युरिया आहे ते युरियाचं प्रमाण वाढतं. तर ग्लुकोकॉर्टिकॉइड्सचं पहिलं काम कळलं, ग्लायकोजनचं ग्लुकोजमध्ये रूपांतर करायचं. आणि याच्यामुळे कोणता डिसीज होतो तर कशिंगस सिंड्रोम होतो. ब्लड मधलं ग्लुकोज वाढतं, लघवीमध्ये युरियाचं प्रमाण वाढतं. एवढे दोन मुद्दे ग्लुकोकॉर्टिकॉइड्स बद्दलचे लक्षात ठेवायचे. ग्लुकोवरनं शब्द लक्षात येतो बघ, ग्लुकोजचं रूपांतर होत असेल, शरीरात ग्लुकोज वाढलं पहिली गोष्ट, आणि दुसरं ग्लुकोज वाढलं तर लघवीचं प्रमाण वाढतं. दुसरा जो हार्मोन्स आहे कॉर्टेक्सचा तो आहे मिनरलोकॉर्टिकॉइड्स. याच्यामध्ये अल्डोस्टेरॉन नावाचा प्रमुख संप्रेरक राहतो. म्हणजे मिनरलोकॉर्टिकॉइड्स पासनं अल्डोस्टेरॉन नावाचा संप्रेरक जो हार्मोन्स आहे याचं सिक्रेशन होतं. म्हणजेच काय तर याच्यामुळं, या मिनरलोकॉर्टिकॉइड्समुळे शरीरात सोडियमचं प्रमाण वाढवलं जातं. आणि जर सोडियम शरीरामध्ये जर वाढलं तर याला हायपर नायट्रेमिक फॅक्टर असं म्हटलं जातं. म्हणजे शरीरात सोडियमचं प्रमाण वाढलं तर त्या टर्म्सला हायपर नायट्रेमिक फॅक्टर असं म्हटलं जातं. मग सोडियमचं जर प्रमाण वाढलं तर आपल्या बॉडीमध्ये हायपर बीपीचं प्रमाण वाढतं आणि मग आपल्याला हायपर टेन्शन होतं आणि ह्या डिसीजलाच कान्स डिसीज असं म्हटलं जातं. आता मला माहिती तुला हा मुद्दा लक्षात नसेल आला, मी परत एकदा सांगतो बघ. मिनरल कॉर्टिकॉइड्स याच्यापासून तुझ्या शरीरामध्ये अल्डोस्टेरॉन नावाचा हार्मोन सिक्रेट होतो. कॉर्टेक्सचा दुसरा प्रकार आहे मिनरल कॉर्टिकॉइड्स. कॉर्टेक्सचा दुसरा प्रकार कोणता येतो? Mineral corticoids. याच्यामुळं शरीरामध्ये अल्डोस्टेरॉनचं प्रमाण वाढतं, अल्डोस्टेरॉनचं सिक्रेशन होतं. अल्डोस्टेरॉन हा जो हार्मोन्स आहे या अल्डोस्टेरॉन नावाच्या हार्मोनचं सिक्रेशन होतं. आता गंमत काय, अल्डोस्टेरॉन काय करतो? तुमच्या शरीरामध्ये सोडियमचं कंट्रोल करतो. आणि हा जर सोडियम तुमच्या शरीरामध्ये कमी जास्त झाला किंवा हा जर सोडियम आहे तो तुमच्या शरीरामध्ये जर वाढला तर त्याला हायपर नायट्रेमिक फॅक्टर असं म्हटलं जातं. सोडियमचं प्रमाण शरीरामध्ये जर वाढलं तर आपलं बीपी वाढतो आणि जर बीपी वाढला तर या टर्म्सला हायपर टेन्शन असं म्हटलं जातं. आणि जर बीपीचं प्रमाण जर शरीरात वाढलं म्हणजे हायपर टेन्शनचा जर रोग माणसाला जर झाला तर याला कान्स डिसीज नावाने ओळखलं जातं. आता मला वाटतं तुला मी हे दोन वेळा समजून सांगितलं, आता कळलं असेल. तर मिनरल कॉर्टिकॉइड्स कशाचं सिक्रेशन करतो? अल्डोस्टेरॉनचं. अल्डोस्टेरॉनमुळे काय होतं? सोडियमचं प्रमाण वाढतं, बीपीचं प्रमाण वाढतं आणि याला कान डिसीज असं म्हटलं जातं. आणि जो तिसरा प्रकार आहे तो तिसऱ्या प्रकारामध्ये येतो सेक्स कॉर्टिकॉइड्स. तिसऱ्या प्रकारामध्ये येतो सेक्स कॉर्टिकॉइड्स. हा सर्वात आतल्या भागामध्ये राहतो. आता हे भाग ऍक्च्युली पाठ नाही करायचे, हा मधला भागात राहतो, हा वरच्या भागात राहतो, सगळ्यात आतल्या भागात राहतो, हे पाठ नाही करायचं. सेक्स कॉर्टिकॉइडच्या कमतरतेमुळं कोणता रोग होतो? तर ॲडिसन्स नावाचा रोग होतो. पाठ करून घ्या, ॲडिसन्स नावाचा रोग कोणामुळे होतो? सेक्स कॉर्टिकॉइड्समुळे. कान्स डिसीज कोणामुळे होतो? तर मिनरल कॉर्टिकॉइड्समुळे. कशिंग सिंड्रोम कोणामुळे होतो? तर ग्लुकोकॉर्टिकॉइड्समुळे होतो. ठीक आहे, हे जे तीन डिसीज हे कोणामुळे होतात हे तुला कळलं पाहिजे. ॲडिसन्स नावाचा जो डिसीज आहे हा सेक्स कॉर्टिकॉइड्सच्या कमतरतेमुळे होतो. जर हा सेक्स कॉर्टिकॉइड जर शरीरामध्ये झाला तर अँड्रोजनचं प्रमाण शरीरामध्ये वाढतं आणि इस्ट्राडिओलचं प्रमाण शरीरामध्ये वाढतं. म्हणजे सेक्स कॉर्टिकॉइड हा जो हार्मोन्स आहे हा शरीरामध्ये जर वाढला तर अँड्रोजनचं प्रमाण शरीरामध्ये वाढतं आणि इस्ट्राडिओल जे आहेत त्या इस्ट्रोडिओलचं सुद्धा शरीरामध्ये प्रमाण वाढतं. ठीक आहे, आता अँड्रोजन काय होतं? तर अँड्रोजनचं जर प्रमाण शरीरामध्ये जर वाढलं तर स्त्रियांमध्ये पुरुषांचे गुणधर्म डेव्हलप होतात आणि इस्ट्राडिओलचं जर शरीरामध्ये प्रमाण वाढलं तर पुरुषांमध्ये स्त्रियांचे गुणधर्म आपल्याला पाहायला मिळतात. गायनोकोमेस्टिया हे त्याचं एक्झाम्पल, ते लक्षात ठेवू नका. म्हणजे अँड्रोजन जर वाढला तर स्त्रियांमध्ये पुरुषांचे गुणधर्म वाढतील, इस्ट्रोडिओल जर वाढला तर पुरुषांमध्ये स्त्रियांचे गुणधर्म वाढतील. पण हे कधी? ज्यावेळेस तुमच्या शरीरामध्ये सेक्स कॉर्टिकॉइड्स हा जो हार्मोन्स आहे तर याचं प्रमाण जर तुमच्या शरीरामध्ये वाढलं तर, आणि जर कमी झालं तर ॲडिसन्स नावाचा डिसीज होतो. अशा प्रकारे कॉर्टेक्सचे तीन प्रकार मला वाटतं तुला कळले असतील. आपण बघतोय ॲड्रेनल किडनीच्या वर असतं, सोडियम नियंत्रित ठेवतं, ॲड्रेनल ह्या जे इमर्जन्सी हार्मोन आहे याला कंट्रोल करतो. याचे दोन प्रकार असतात, कॉर्टेक्स आणि मेडुला. कॉर्टेक्सचे परत तीन प्रकार पडतात, ग्लुकोकॉर्टिकॉइड्स, कशिंग सिंड्रोम होतो, मिनरलोकॉर्टिकॉइड्स याच्यामुळं कान्स डिसीज होतो आणि सेक्स कॉर्टिकॉइड्स याच्यामुळे ॲडिसन्स नावाचा डिसीज होतो. तर ह्या गोष्टी तुला कळल्या असतील. आणि आता पुढचा प्रकार आहे मेडुला. मेडुला तुमच्या भावनिक प्रसंगी जे तुमचं वर्तन आहे, तुम्ही ज्यावेळेस इमोशन्समध्ये असतात किंवा भावनिक सिच्युएशनमध्ये ज्यावेळेस तुम्ही असतात त्यावेळेस तुमचं जे वर्तन आहे ते वर्तनाला नियंत्रित करण्याचं काम हा मेडुला करत असतो. आणि ह्या मेडुलापासनं ॲड्रेनलिन नावाचा जो हार्मोन आहे तो हार्मोन सिक्रेट होतो. याला इमर्जन्सी हार्मोन असं म्हटलं जातं. F3 पण याला म्हणतात. ॲड्रेनलिनला इमर्जन्सी हार्मोन किंवा F3 म्हणतात, कारण हे तुमचं फिअर, फाईट, फ्लाईट या गोष्टींमध्ये तुम्ही ज्यावेळेस भीतीमध्ये असता त्यावेळेस ॲड्रेनलिनचं प्रमाण वाढतं, फाईट करता त्यावेळेस ॲड्रेनलिन तुमच्या शरीरामध्ये सिक्रेट होतं. ज्यावेळेस तुम्ही पळून जाता घाबरून त्यावेळेस सुद्धा तुमच्या शरीरामध्ये ॲड्रेनलिनचं प्रमाण वाढलेलं असतं. तर मेडुला तुमच्या ॲड्रेनलिनला कंट्रोल ठेवण्याचं काम करत असतं. त्याचबरोबर या मेडुलामुळं तुमच्या मेंदू आणि स्नायूंमध्ये रक्ताचा पुरवठा होतो, हे पाठ करायची गरज नाही. फक्त मेडुलामुळे ॲड्रेनलिन नावाचं जे हार्मोन आहे त्याचं सिक्रेशन होतं, एवढं तुला कळायला पाहिजे. ठीक आहे. आता आपल्याला पुढच्या ग्रंथी पाहिजे. पुढची जी Glands आहेत ती येते पिनियल Glands. त्याच्यानंतर आपण वृक्काचं हार्मोन्स म्हणजे किडनीचे हार्मोन्स पाहणार आहे. नंतर आपल्याला एक हृदयाचा हार्मोन आहे तो पाहायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला थायमस Glands आहेत ती पाहायची आहेत. त्याच्यानंतर आपल्याला जनन ग्रंथी आहेत. अशा पुढच्या पाईपलाईन मध्ये आपल्याला 1 2 3 4 5 5 ज्या पुढच्या Glands आहेत त्या पाहायच्यात. त्यावरती जास्त प्रश्न येत नाही, त्यामुळे थोडं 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 शॉर्टकटमध्ये आपण ते पाहून घेणार आहे. पिनियल ग्लँड कुठं असते? तर मेंदूमध्ये असते. मेंदूमधली सर्वात छोटी ग्रंथी कोणती? तर पिनियल ग्लँड. याला काय म्हटलं जातं, कशाचं सिक्रेशन करते हे? तर मेलाटॉनिन जो आहे आपल्या शरीरामध्ये मेलाटॉनिनचं सिक्रेशन हे पिनियल ग्लँड करत असते. मेलाटॉनिनमुळे आपल्याला दिवस आणि रात्र हा जो फरक आहे हा फरक आपल्याला मेलाटॉनिनमुळे कळत असतो. तर मेलाटॉनिनचं सिक्रेशन पिनियल ग्लँड करते. मेंदूमधली सर्वात छोटी ग्रंथी असते. याला अँटी एजिंग हार्मोन असं देखील म्हटलं जातं. कारण असं आहे की पुरुषांमध्ये किंवा आपल्या ज्या आपण जे आहोत आपल्यामध्ये उशिरा पौगंड अवस्था म्हणजे आपली जी मॅच्युरिटी आहे ती मॅच्युरिटी आपल्याला उशिरा येण्यासाठी हा जो हार्मोन आहे हा हार्मोन काम करत असतो, म्हणून याला अँटी एजिंग हार्मोन असं देखील म्हटलं जातं. मेलाटॉनिनचं सिक्रेशन करतो, दिवस रात्र कळतं आणि मेंदूमधली सर्वात छोटी ग्रंथी आहे पिनियल Glands. एवढंच माहिती असायला पाहिजे. किडनीचं जे संप्रेरक आहे, किडनीचे संप्रेरक म्हणजे किडनीचे हार्मोन्स कोणते, तर त्यातला दोन हार्मोन्स किडनीपासून सिक्रेट होतात. हा किडनीपासून दोन हार्मोनचं सिक्रेशन होतं. त्यातलं एक येतो इरिथ्रोपोएटिन आणि दुसरं येतो रेनिन.
आता हे नेमकं इरिथ्रोपोएटिन आणि रेनिन काय काम करतं यावरती आयोगाने प्रश्न विचारले. एरिथ्रोपोएटिनमुळे आरबीसीचं प्रमाण शरीरामध्ये वाढतं आणि रेनिनमुळं ज्या आपल्या रक्तवाहिन्या आहेत त्यांचं आकुंचन करण्याचं काम हे रेनिनमुळे होतं आणि यांचं जर आकुंचन जर रक्तवाहिन्यांचं आकुंचन जर जास्त जर झालं तर आपल्या शरीरामध्ये बीपीचं प्रमाण वाढतं. तर रक्ताच्या दोन हार्मोन, किडनीचे दोन हार्मोन पाठ करून घ्या, इरिथ्रोपोएटिन आरबीसीचं प्रोडक्शन, रेनिन आकुंचन करतं आणि त्याचबरोबर बीपीचं प्रमाण वाढतं. हृदयामध्ये कोणता हार्मोन असतो? तर हृदयामध्ये ANF नावाचा हार्मोन असतं, ॲट्रियल नायट्रीयुरेटिक फॅक्टर असं त्याला म्हटलं जातं. तर ANF नावाचा जो हार्मोन आहे, ANF नावाचा हार्मोन कुठून सिक्रेट होतो असा प्रश्न आला तर तुला ते कळलं पाहिजे, ते हा हृदयामधून सिक्रेट होतो. याला ॲट्रियल नायट्रीयुरेटिक फॅक्टर असं देखील याला म्हटलं जातं. पुढची Glands आहे thymus gland. Thymus gland lymphocytes हा जो WBC चा प्रकार आहे त्याला लिम्फोसाइट्स असं म्हटलं जातं. या लिम्फोसाइटची डेव्हलपमेंट या थायमस ग्रंथीमध्ये होत असते. लिम्फोसाइट्स WBC चा जो प्रकार आहे त्याला लिम्फोसाइट्स असं म्हटलं जातं. या लिम्फोसाइट्सची डेव्हलपमेंट करण्याचं काम हे थायमस ग्रंथी करत असते. या थायमस ग्रंथींपासून थायमोसिन नावाचा जो हार्मोन्स आहे हा सिक्रेट होतो. थायमोसिन नावाचा हार्मोन कोणापासून सिक्रेट होतो? तर ह्या थायमस ग्रंथींपासून सिक्रेट होतो आणि ह्या थायमोसिन मुळे पौगंड अवस्था व्यक्तीमध्ये लवकर येते, म्हणजे त्याची मॅच्युरिटी लवकर आपल्याला येताना पाहायला मिळते. जर थायमोसिन किंवा ही थायमस ग्रंथी ही जर मानवामध्ये जन्मताच नसेल तर ह्या रोगाला डायजॉर्ज नावाचा रोग असं म्हटलं जातं. जन्मतः थायमस ग्रंथी नसेल तर त्या रोगाला डायजॉर्ज नावाचा रोग असं म्हटलं जातं. तर थायमस तुला कळलं असेल, थायमोसिन, पौगंडावस्था, लिम्फोसाइटची डेव्हलपमेंट आणि डायजॉर्ज नावाचा रोग काय हे तुम्हाला कळलं असेल. जनन ग्रंथी त्याच्यामध्ये वृषण आणि अंडाशय येतं. सेक्स ज्यावेळेस आपण सेक्स रिलेटेड जो चॅप्टर आहे आपल्याला त्याचा अभ्यास करत असताना आपण टेस्टिस आणि अंडाशयाबद्दलची माहिती घेणारे, गरज नाहीये घेण्याची, आयोगाचे जिथपर्यंत प्रश्न तिथपर्यंत मी तुम्हाला सांगून देईल. महत्वाच्या दोन गोष्टी आहेत का, प्रोजेस्टेरॉन नावाचा जो सेक्स हार्मोन आहे हा गर्भधारणेसाठी तुम्हाला मदत करतो. हा गर्भधारणा तुमच्या शरीरामध्ये गर्भधारणा राखण्याचं काम हा प्रोजेस्टेरॉन नावाचा सेक्स हार्मोन करतो. रिलॅक्सिन नावाचा जो हार्मोन आहे तो बाळाच्या जन्मासाठी मदत करतो. ह्या दोन हार्मोन बद्दल तुला माहिती असायला पाहिजे. प्रोजेस्टेरॉन गर्भधारणा राखली जाते, रिलॅक्सिनमुळे बाळाचा बाळ जन्माला येण्यासाठी मदत होते. जर हार्मोनवरती प्रश्न आला ना तर असा प्रश्न येईल, मेलचा सेक्स हार्मोन कोणता? त्यावेळेस तुला ओळखता आलं पाहिजे टेस्टोस्टेरॉन हा मेल सेक्स हार्मोन आहे. फिमेलचे दोन सेक्स हार्मोन तुला ओळखता आले पाहिजे, एक येतो प्रोजेस्टेरॉन आणि दुसरा येतो इस्ट्रोजन. तर हे दोन फिमेलचे सेक्स हार्मोन आहे, हा मेलचा सेक्स हार्मोन आहे. या दोघांमधला फरक तुला कळला पाहिजे. प्रश्न विचारला तर हे ओळखता आलं पाहिजे. प्रोजेस्टेरॉनमुळे गर्भधारणा राखली जाते, रिलॅक्सिनमुळे बाळाला जन्मास येण्यात मदत होते. इथपर्यंतचे जे हार्मोन्स आपल्याला आपण ज्या एंडोक्रिनॉलॉजी किंवा अंतःस्रावी ग्रंथी ज्या आपण बघत होतो त्यांचा अभ्यास आपला इथपर्यंत संपतो. थोडे आपल्याला व्हॅल्यू ॲडिशनचे मुद्दे बघायचेत आणि मग आपण पुढच्या लेक्चरमध्ये बाह्य स्रावी ग्रंथींचा अभ्यास करणार आहोत. आता थोड्याशा 2-4 गोष्टी आहेत व्हॅल्यू ॲडिशनला, त्या मी तुम्हाला सांगून ठेवतो. प्लॅसेंटा म्हणजे काय किंवा त्याला मराठीमध्ये अपरा असं म्हटलं जातं. भ्रूण गर्भाशयाशी जो जोडला जातो, भ्रूण गर्भाशयाशी जोडला जातो त्याला अपरा किंवा प्लासेंटा म्हणतात. आपण कधी पण डायलॉग मारताना म्हणतो बघा, नाळ जुळलेली नाही किंवा माझ्या गावाशी नाळ जुळलेली आहे. हे नाळ जुळणं काय असतं की जो आईचं जे पोट असतं त्या आईच्या पोटामध्ये जी नाळ असते ती ह्या गर्भासोबत कनेक्टेड झालेली असते. हा जर गर्भ आहे, ह्या गर्भासोबत गर्भाला जे अन्न पाणी सगळं ह्या आईच्या या नाळेमार्फत ह्या बाळाला मिळत असतं. ही जी नाळ आहे या नाळेला इंग्लिशमध्ये प्लासेंटा असं म्हटलं जातं आणि मराठीमध्ये याला अपरा असं म्हटलं जातं. अपरा कळला, प्लासेंटा काय हे कळलं. HCG नावाची कन्सेप्ट तुला कळली पाहिजे. HCG याला इंग्लिशमध्ये ह्युमन कोरिओनिक गोनॅडोट्रॉपिन असं म्हटलं जातं. ह्युमन कोरिओनिक गोनॅडोट्रॉपिन असं म्हटलं जातं. गर्भधारणा ओळखण्यासाठी याचा वापर केला जातो HCG चा. तर गर्भधारणेची ओळखण्यासाठी कशाचा वापर करतात प्रश्न आला तर HCG तुला कळला पाहिजे. स्टेरॉइड हार्मोन्स कोणते? तर स्टेरॉइड हार्मोन्स तुला ओळखायचे. स्टेरॉइड हार्मोन खालीलपैकी कोणते? तर जे हार्मोन कोलेस्टेरॉल पासून निर्माण होतात त्याला स्टेरॉइड हार्मोन असं म्हटलं जातं, ज्याच्यामध्ये इस्ट्रोजन येतं, टेस्टोस्टेरॉन येतो आणि अल्डोस्टेरॉन येतो. तर हे जे तीन हार्मोन आहे, इस्ट्रोजन, टेस्टोस्टेरॉन आणि कोलेस्ट्रॉल, याला स्टेरॉइड हार्मोन म्हणतात आणि हे कोलेस्टेरॉल पासून निर्माण होतं. मेदापासून कशाची निर्मिती होते? तर प्रोस्टाग्लँडिन जे हार्मोन आहे याची मेदापासून निर्मिती होते. प्रोटीन हार्मोन कोणकोणते? तर insulin, glucagon, TSH, FSH, LTH, GH हे जे हार्मोन याला प्रोटीन हार्मोन असं म्हटलं जातं. सर हे पाठ करू का? हे पाठ करायची गरज नाही, वाचत राह. जर प्रश्न आला तर तुला लॉजिकली तो क्लिक करता आला पाहिजे, म्हणून ही थोडीशी व्हॅल्यू ॲडिशनची गोष्ट आहे, पाठ करण्याची गरज नाही. आता पुढच्या लेक्चरमध्ये आपल्याला बाह्य स्रावी ग्रंथींचा छानपणे अभ्यास करायचा आहे, ज्याच्यामध्ये यकृत लिव्हर बद्दलची माहिती आपल्याला घ्यायची आहे. आणि थोडंसं मग यकृत झालं, सॉरी यकृतालाच लिव्हर असं म्हटलं जातं, आणि मग थोडेसे 2-3 ॲडिशनलचे पॉईंट्स आहेत ते आपण बघणार आहोत आणि मग आपण नंतरच्या पुढच्या चॅप्टरला सुरुवात करणार आहोत. तर या ज्या 4-5 गोष्टी आहेत त्या आपल्याला कळल्या पाहिजे. मला असं वाटतं की पुढच्या लेक्चरची पण गरज नाही आहे, ह्याच लेक्चरमध्ये मला वाटतं त्या घेऊन टाकायला पाहिजे. ठीक आहे, चालेल. Thank you so much.